काय सांगतात? क्रियेविन शब्द ज्ञान. सगळे लोक ग्रंथ वाचून आपल्याला अर्थ सांगू शकतात, पण संतांना संत तेची देव का म्हणतात? संतांकडे देव होण्याची जी क्रिया आहे, प्रक्रिया आहे त्यांच्याकडे. <coughs> त्यांच्याकडे काय आहे तर त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप कसं व्हायचं ही क्रिया आहे त्यांच्याकडे. म्हणून क्रियेविन शब्दज्ञान, क्रियेशिवाय शब्दज्ञानाला किंमत नाही सांगतात. ती क्रिया जमली पाहिजे आणि ती क्रिया संतांकडे असल्यामुळे संत त्याची देव झाले. संत तेची देव, संत तेची देव, निमित्त त्या प्रतिमा, प्रतिमा निमित्ताला आहेत. पण संत श्रेष्ठ आहेत जगामध्ये. क्रियेविन शब्दज्ञान त्याशी न म्हणती सज्जन. बघा, क्रियेशिवाय शब्दज्ञान ज्यांच्याकडे आहे त्यांना सज्जन समजू नका, संत समजू नका. संत रामदासांनी लिहिले. म्हणून देव प्रसन्न अनुतापे करावा. अनुताप तुम्हाला झाला पाहिजे. अनुतापे तापलो देवा, करिता सेवा कुटुंबाची, म्हणून तुझे आठवले पाय, ये गे माझे माय पांडुरंगे. अनुतापान म्हणून माणूस तापला पाहिजे. संसार तापे तापलो देवा, करिता सेवा कुटुंबाची. कुटुंबाची सेवा करता करता माणसाला अनुताप होतो आणि अनुताप झाल्याशिवाय माणूस जी काय प्रक्रिया आहे, जी काय क्रिया आहे, कठीण क्रिया आहे, त्या कठीण क्रियेला माणूस प्राप्त होत नाही. कारण काय? अनुताप झाला तरच माणूस अंतर्मुख होतो. जग नकोसं वाटतो, जीव नकोसा वाटतो, संसार नकोसा वाटतो. का? अनुताप. अनुताप झाल्याशिवाय माणसाला ह्या ज्ञानाची प्राप्ती होत, अंतर्मुख होत नाही. अंतर्मुख कधी होतो? अनुताप झाला तर. मग त्याला बाहेरचं जग नकोसं वाटतो आणि ज्या वेळेला त्याला बाहेरचं जग नकोसं वाटतो तेव्हा तोच अंतर्मुख होतो. आणि अंतर्मुख झाल्यानंतर आतमध्ये असलेला जो आत्मतत्व आहे, जो परमात्म स्वरूप आहे, त्या परमात्म स्वरूपाला माणूस प्राप्त होतो. त्या परमात्म स्वरूपाशी एकरूप होतो माणूस. जग नकोसं वाटतं त्याला. आणि ज्या वेळेला प्रत्येक साधकाला, प्रत्येक जीवाला, त्या तापलेल्या जीवाला जेव्हा जग नकोसं वाटेल त्यावेळेला आपल्या आतमध्ये असलेला परमात्मा आपल्यातून प्रगट होतो. प्रगट होतो. कसा प्रगट होतो? म्हणून त्रिविध तापे पोलला, जो त्रिविध तापे पोलला, संसार दुखे दुखावला, तोच एक अधिकारी झाला परमार्थाशी. समर्थ रामदासांनी लिहून ठेवले, जो त्रिविध तापे पोलला, आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक, तिन्ही तापामध्ये पोळल्यानंतर अंतर्मुख होतो माणूस, तोपर्यंत अंतर्मुख होत नाही. त्रिविध तापे पोलला, संसार दुखी दुखावला, संसारामध्ये अनेक प्रकारचे ताप आले, तोच एक अधिकारी झाला परमार्थाची. तो अंतर्मुख होतो आणि तो परमार्थामध्ये अधिकार घेऊन लोकांना सांगायला येतो. कारण स्वये कष्ट तची गेला तोची भला, यांनी स्वतः कष्ट घेतले त्या परमार्थामध्ये, तोच अधिकारी झाला. आणि तो अधिकार घेऊन काय करतो, जगामध्ये आपणासारखे करीत तत्काल आपल्यासारखं करतो. या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत या प्रक्रिया संतांकडे असतात आणि संतांकडे ह्या प्रक्रिया असल्यामुळे आपल्याला संतांना शरण जावं लागतो. म्हणून संतांना शरण गेल्याशिवाय संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देत असे ग्वाही. संतांशिवाय परब्रह्माची प्राप्ती नाही असं वेद पण सांगतात. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देत असे ग्वाही. वेद पण 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे हे पण सांगतात की संतांना शरण जा. संतांशी शरण गेल्याविन न कळे नाम, नामासाठी संतच लागतात. आणि असे आपले संत सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देवकर बाबा आपल्या जीवनामध्ये आले आणि त्यांनी आपल्याला हे जे काय संतांचे जे काय धडे आहेत, ओरिजिनल धडे आपल्याला शिकवले, ओरिजिनल धडा आपल्याला गिरवायला शिकवला आणि त्या दिलेल्या नामातून, नामसाधनेतून आपल्या अंतःकरणाचा भाव तसा तयार झाला आणि तोच भाव शेवटपर्यंत म्हणजे अंतिमती तैशी प्राणिया जाणगती, अंतकाले आपल्याकडं तो तसा राहिला तर आपल्याला परब्रह्म तत्वापर्यंत, परब्रह्माशी एकरूप होऊन परब्रह्म तत्वामध्ये विलीन होण्यासाठी सहज आपल्याला संतांच्या कृपेतून आपल्याला सहज जाता येतो. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देवकर बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा यांच्या चरणी समर्पित करीत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी.